अखेर सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय जाहीर झाला असून आता राज्यातील सर्व माता भगिनींसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तब्बल एक महिन्यानंतर सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. खूप दिवस झालं लाडक्या बहिणींना वाटत होतं आज हप्ता मिळतो की उद्या हप्ता मिळतो, म्हणजेच की लाडक्या बहिणींना हप्त्याची प्रतीक्षा होती, हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागले होते आणि त्यातच अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून तब्बल एक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. चेकवरती देखील आता सरकारच्या माध्यमातून सही करण्यामध्ये आले असून डेबिटच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती आता रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. ज्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले त्याच बँकेच्या खात्यावरती आता हप्त्याची रक्कम जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून आता पहिला टप्पा या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून आता नवीन यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. लक्षपूर्वक बघत चला. सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार सर्वात आधी आता पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्ता हा वाटप करण्यामध्ये येणार आहे. आणि फक्त आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये नव्हे तर आता या ठिकाणी तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. याचं कारण म्हणजे सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला आणि या कारणामुळे सरकारवरती लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार आहेत. यामध्ये आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्याचं सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींना तुम्हाला तर माहीतच असेल की राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे आणि यावरून सरकारने मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी देखील दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आणि शेतकऱ्यांसोबत आता लाडक्या बहिणींसाठी देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे सर्व काही माहिती आपण पाहणार आहोत. कारण की आजच सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आता जिल्ह्यांची नवीन यादी देखील जाहीर करण्यामध्ये आली आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्ही देखील हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील हप्त्याची अत्यंत गरज असेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक बघत चला, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे बहिणींची या ठिकाणी आता म्हणजेच की दिवाळी दसरा गोड झाला असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून अखेरकार आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता समोर आलेल्या माहितीनुसार सर्वात आधी पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की पहिला टप्पा हा पंधरा जिल्ह्यामध्ये आणि पहिला टप्पा या ठिकाणी पूर्णपणे वाटप झाल्यानंतर दुसरा टप्पा, त्यानंतर तिसरा टप्पा अशा पद्धतीने आता दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दसरा सणाच्या मुहूर्तावरती हप्त्याचे वितरण करण्याचे या ठिकाणी सरकारने जाहीर केले होते. मात्र या ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती तुमच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा होऊ शकला नाही. मात्र अखेरकार आता सरकारने निर्णय जाहीरच केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचा सण हा गोड झाला असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. आता बघा, दसरा भेट एक हजार पाचशे रुपये आणि दिवाळी भेट एक हजार पाचशे रुपये, म्हणजेच की दसरा भेट म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये मिळतील आणि या ठिकाणी दिवाळी भेट म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये मिळतील. अशा पद्धतीने या दोन्ही हप्त्यांचे तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता तीन हजार रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती जी सर्व काही रक्कम आहे ती पूर्णपणे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची आता काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी जिल्ह्यांची आणि बँकांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता सर्वात आधी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे सविस्तर यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला.
तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले असून अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अखेरकार सरकारने मोठा निर्णय जाहीर केल्यानंतर आता एक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. तब्बल एक महिन्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आता समोर आली आहे. खूप दिवस झाला लाडक्या बहिणींना हप्त्याची प्रतीक्षा होती, हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच अखेरकार आता सरकारने मोठा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सात बँकांची आणि पंधरा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता सर्वात आधी कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये हप्ता नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे सविस्तर अपडेट आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. पहिला जिल्हा या ठिकाणी आता जालना आहे. लक्षपूर्वक पाहत चला. जालना जिल्ह्यातून जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की अखेरकार आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली असून आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आता तीन हजार रुपये हे जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून दुसरा जिल्हा जाहीर करण्यामध्ये आला आहे, तो म्हणजेच की या ठिकाणी आता सोलापूर पाहायला मिळत आहे. साधारणतः शंभर कोटी रुपयांचा निधी हा आता सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून सर्व पैसे या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता सोलापूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता सोलापूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून आता सर्व अधिकाऱ्यांना आणि बँकांना सरकारच्या माध्यमातून तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता या ठिकाणी पैसे जमा झाले की लाडक्या बहिणींना दोन मॅसेज येणार आहेत. लक्षपूर्वक बघत चला. पहिला जो मॅसेज येणार आहे तो म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले अशा प्रकारचा पहिला मॅसेज येईल आणि दुसरा जो मॅसेज येणार आहे तो देखील एक हजार पाचशे रुपयांचाच येणार आहे, तो म्हणजेच की ऑक्टोबर ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचा असणार आहे. अशा पद्धतीने दोन मॅसेज या ठिकाणी येणार आहेत आणि हे दोन मॅसेज आल्यानंतर तुम्ही लगेच बँकेमध्ये जाऊन या ठिकाणी पैसे काढून आणू शकता. अशा पद्धतीने आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी तिसरा जिल्हा आहे पुणे.
पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तीन हजार रुपयांच्या लाभासाठी लाडक्या बहिणींना दोन कामे करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की हे जे तीन हजार रुपये आहेत हे आता सहज मिळणार नाहीत. याकरिता सर्वच लाडक्या बहिणींना दोन कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. आता कोणते दोन कामे करायचे लक्षपूर्वक बघत चला. यामध्ये पहिलं अत्यंत महत्त्वाचं काम आता सर्वांनाच माहीत असेल, ते महत्त्वाचं काम म्हणजे सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. लक्षपूर्वक बघा, सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले असून ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील या ठिकाणी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून घ्यावे, कारण की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल, ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता असेल किंवा इथून पुढचे सर्वच हप्ते असतील, या सर्वच हप्त्यांच्या लाभाकरिता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करतील अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नाही तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्यावं. आता दुसरं जे काम आहे ते सर्वच लाडक्या बहिणींना करण्याची काहीच आवश्यकता नाही. ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल फक्त अशाच लाडक्या बहिणींना हे काम करावं लागणार आहे. काय काम करावं लागणार आहे तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्यावं लागणार आहे. अशा पद्धतीने हे दोन महत्त्वाचे कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या लाडक्या बहिणी हे दोन कामे करतील तर अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर अजून कोणकोणते जिल्हे पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत, म्हणजेच की अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा होणार आहे आणि तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे अजून आपण या ठिकाणी सविस्तरपणे पाहणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि काही लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, ती आपण आता थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक बघत चला. या ठिकाणी आता अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता पहिली आनंदाची बातमी म्हणजे सव्वीस लाख ताईंच्या याद्या, म्हणजेच की सव्वीस लाख लाडक्या बहिणींच्या याद्या या ठिकाणी आता यायला सुरुवात झाली असून आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये आली होती, ती तर तुम्हाला माहीतच असेल आणि या पडताळणीमध्ये सव्वीस लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले होते आणि याच सव्वीस लाख महिलांची आता फेरपडताळणी करण्यामध्ये येत असून यांच्या म्हणजेच की या लाडक्या बहिणींच्या नवीन याद्या यायला सुरुवात झाली आहे. आणि यामध्ये आता ज्या महिला पात्र होतील तर अशा महिलांच्या बँकेच्या खात्यावरती आता तब्बल चार हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की अशा लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी तेरावा हप्ता असेल, चौदावा हप्ता असेल आणि पंधरावा हप्ता असेल, अशा पद्धतीने तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये या लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. लक्षपूर्वक बघत चला, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की ज्या महिला या ठिकाणी अपात्र झाल्या होत्या आणि फेरपडताळणीमध्ये आता ज्या महिला पुन्हा पात्र झाल्या आहेत तर अशा लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर अजून एक दुसरी महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सर्वात मोठी मागणी या ठिकाणी केली आहे. आता त्यांनी काय म्हटले आहे लक्षपूर्वक बघा. सध्याच्या दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे पुढील सहा महिन्यांचे पैसे म्हणजेच की एकूण नऊ हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करावेत अशी मोठी मागणी आता राज्याचे माजी मंत्री उद्धव ठाकरे यांनी केली असल्याचे पाहायला मिळत आहे. हे देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून देखील आता या ठिकाणी पंधरावा हप्ता वाटप केला जाणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून देखील हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आणि त्यातच अजून दोन महत्त्वाच्या बातम्या म्हणजे ज्या महिला अपात्र झाल्या होत्या आणि पुन्हा आता पात्र झाल्या आहेत तर अशा लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती नऊ हजार रुपये जमा करावे अशी मागणी आता राज्याचे माजी मंत्री या ठिकाणी सॉरी राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली असल्यास देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. हे देखील अत्यंत महत्त्वाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना शंभर टक्के आता पैशांचा जर लाभ घ्यायचा असेल, हप्त्यांचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्याकरिता ई के वाय सी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. आता नेमका हा सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता कधी मिळणार तर बघा या ठिकाणी महत्त्वाची माहिती या ठिकाणी आता देण्यामध्ये आलेली आहे. आता या ठिकाणी समोर आलेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्याचा हप्ता देण्यास आता सरकारला उशीर झाला असल्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता याच महिन्यामध्ये म्हणजेच की ऑक्टोबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आता दिवाळीच्या आधीच ही रक्कम लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः पाच ते दहा दिवसामध्ये ही जी सर्व काही रक्कम आहे ती आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की त्या पाच ते दहा दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता कोणत्याच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर आलेली होती. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर व्हिडिओ कशा प्रकारे वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.